माझं पिल्लू ट्युशनला. 2 वाजलेत आता. तर आम्ही परत 4 वाजता गावाकडे जाणार आहे. पुढचा ब्लॉग कंटिन्यू बघा, है ना? गावाकडे जाऊन काय काय करणार आहे? हां, इम्पॉर्टंट काम, TV बघणार, अजून आत्या संग भांडण करणार, आत्याचे चॅनल लावायचे नाहीत, है ना? अजून पवायला येणार का?
ए बाबा, चल निघ.
<laughs> मी जाणार आहे पवायला.
पप्पाने मला पाण्यातच फेकलं. माझा जीव
तू स्ट्रॉंग बनाव म्हणून रे बाळा.
जीव जात होता मग की.
नसते तसं. मम्मी पप्पा आता तिघं तिघं होतो की जवळ.
पण पप्पाने मला खाली फेकलं.
नाही, काय नाही होत तसं. आली आली. हे हे आपलं गावातलं घर. रानात शेंगा काढायचं काम चालू आहे. तर बाहेर पाऊस येतो म्हणून घरात शेंगा वाळायला घातल्या होत्या. तर आता हे समर्थ सम्राट सगळ्या शेंगावर खेळणार, फोडणार. त्यासाठी इथं आता शेंगा भरायचं, भरून ठेवायच्या ठिक्यामध्ये आणि परत बाहेर घालायचे उन्हाला. त्यासाठी भरणं चालू आहे ननंदबाईचं. आणि मी करते संध्याकाळचा सगळ्यांसाठी स्वयंपाक. काय पिलू? चकली देऊ? दादाला दे जा. दादाला दे जा.
दे बाय भावाला. तुला झोपायला लागेल.
संध्याकाळच्या जेवणात आहे गावाकडं मटकीची रस्सा भाजी, भाकरी आणि फराळीचं जे मोठ्या नणंदबाईने आणले ते. मला एक माझ्या 2 नंबरच्या जे नणंदबाई आहेत ना, त्यांनी चकल्या पाठवून दिलेत. माझ्या आहोला आवडतात, माझ्या दादाला आवडतात म्हणून. तर मला एक आश्चर्याची गोष्ट वाटली की तुमची प्रत्येक चकली एका साईजची, अशा सगळे चकल्या, थोडाही बदल नाही, जसं काही जुडवा बहिणी आहेत तशा. हे बघा, माझ्या तर अशा होत नाहीत बाबा. मटकीची रस्सा भाजी, जिलेबी, चकली, भाकरी आणि लाडू बेसनाचा. कुकू चावतंय, कुठे चाललंय तू काटे घेऊन कुकूच्या मागा? ते लोकांचं कुकू आहे, आपलं नाही. ऊ मारायला शेंगा खाते कुकू, सम्राटच्या शेंगा खाते इथल्या. हा. इकडं.
गेलंय आता म्हशीला सोडावं लागतं जरा.
बांधायला लागतं.
ही आहे ना इम्पॉर्टंट. तसलं राहून सुद्धा नाकारले की मग आता विचार करा की.
ते पण ठोकरं खातच राहणार आहे.
अहो, ते लय बघलायत मग.